पोलीस निरीक्षक शिवचरण पांढरे पोलीस निरीक्षक शिवचरण पांढरे आणि त्यांच्या पथकाने सिडको परिसरात गुटख्याच्या गोडाऊनवर छापा टाकला. गुट गुटख्याची डिलिव्हरी करणारी Mahindra X U V five hundred car गुटख्यासह एकूण तेरा लाख एकोणावीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई आणि गुन्हेगारांच्या तपासासाठी पेट्रोलिंग करत असताना पोलीस ठाणे सिडको हद्दीत पथकाला गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की, एका सिल्वर रंगाच्या Mahindra X U V five hundred या वाहनात शासनाने प्रतिबंध केलेला गुटखा, पान मसाला आणि सुगंधित तंबाखूची वाहतूक केली जात आहे. हे हे साठा करण्यासाठी अनिकेत लड्डा यांच्या गोडाऊनवर ते आणले जाणार होते. त्यावर विश्वास ठेवून पथकाने सुभाषचंद्र बोस नगर, हडको येथील अनिकेत लड्डा यांच्या गोडाऊनवर छापा मारला. या छाप्यात Mahindra X U V five hundred कारमध्ये शासनाने प्रतिबंध केलेला राजनिवास राजनिवास गुटखा, सुगंधित तंबाखू, हिरा पान मसाला आणि रॉयल सेवन सेव्हन्टीन सु सुगंधित तंबाखू असा एकूण सात लाख एकोणसाठ हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच Mahindra X U V five hundred वाहन आणि पाच लाख साठ हजार रुपये किमतीचे मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आले. एकूण तेरा लाख एकोणावीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.